छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की। मैं सबसे पहले हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी मल्लिकार्जुन खड़गे जी का, हमारी नेता सोनिया जी, हमारे नेता राहुल जी, उनको बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं कि शाहू फुले आंबेडकर विचारधारा के इस भूमि पर कांग्रेस का स्थापना दिन मनाने का जो निर्णय उन्होंने किया, उस निर्णय का मैं स्वागत करता हूं, क्योंकि कांग्रेस की विचारधारा ही शाहू फुले आंबेडकर विचारधारा की है, छत्रपति शिवाजी महाराज की विचारधारा है। और इस महाराष्ट्र के नागपुर के भूमि में जो हमारे एक सौ अड़तीस साल के पहले अंग्रेजों के तानाशाह विचारधारा के समाप्त करने के लिए कांग्रेस की स्थापना की गई थी, और ऐसे ही एक तानाशाह प्रवृत्ति आज लोकतंत्र में जो पैदा हुई है, उसका भी खात्मा करने का विचार इसी भूमि से, देश के मध्यवर्ती भाग से पूरे देश में जाने का संदेश ये भूमि से होने वाला है। और इसलिए मैं हमारे नेताओं का तहे दिल से स्वागत करता हूं। आप तालियां बजा के पहले नेताओं का हमारे स्वागत किया। मैं यहां पर उपस्थित हुए हमारे सभी माननीय मुख्यमंत्री महोदय, सी डब्ल्यू सी जी के सभी हमारे नेतागण, हर राज्यों से आए हुए पी सी सी अध्यक्ष, सी एल पी नेता, विधायक, सांसद, मैं सबका तहे दिल से इस महाराष्ट्र के पवित्र भूमि पर, जिस भूमि में डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने इतिहास रचा, बाबा साहब आंबेडकर की कर्मभूमि रही, धम्म चक्र परिवर्तन का आगाज इसी भूमि से किया, ताजुद्दीन बाबा जो हमें एकता का संदेश देते हैं, हिंदू मुस्लिम सब उस दरबार में जाते हैं, ऐसे भूमि पर मैं सबसे पहले आए हुए सभी मेहमानों का तहे दिल से स्वागत करता हूं। और बड़े पैमाने से यहां पर मेरी माता बहना, मेरे सभी बुजुर्ग, मेरे सभी युवा साथी यहाँ पे आप उपस्थित हुए, आपको भी धन्यवाद करता हूं। हमारे पत्रकार भाइयों को भी मैं स्वागत करता हूं। मराठीत बोलतो म्हणजे काय, आमच्या भाषेतलं ते बरोबर होईल। आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की एकोणीसशे वीस मध्ये महात्मा गांधीजींनी त्यावेळच्या तानाशाह इंग्रज सरकारच्या विरोधात याच भूमीतून असहकार आंदोलनाची सुरुवात केली, त्याचा ठराव पारित केला आणि एका तानाशाह प्रवृत्तीला एक चॅलेंज याच भूमीमधून झालं आणि संपूर्ण देशामध्ये महात्मा गांधींच्या नेतृत्वामध्ये इंग्रजाची तानाशाह प्रवृत्तीला संपवण्याचा आगाज या जमिनीतून झाला। त्याचा परिणाम दीडशे वर्ष या देशावर ज्या इंग्रजांनी आपली हुकुमशाही दाखवली, तानाशाही दाखवली, त्यांना याच भूमीतून महात्मा गांधींनी त्या काळामध्ये चले जावचा जी भूमिका होती तिची प्रारूप याच भूमीतून तयार झालं आणि इंग्रजाला या देशातून सोडून जावं लागलं। आपल्या लक्षात असेल की आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनाही सुद्धा याच भूमीमधून त्यांना काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्याचाही सुद्धा ठराव याच नागपूरच्या भूमीमध्ये झाला। इंदिराजी आमच्या सगळ्यांच्या आई, आजही देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो, महाराष्ट्राच्या कुठल्या कानाकोपऱ्यात गेलो तर आमच्या काँग्रेसची ओळखच इंदिरा गांधी आहे। आणि इंदिराजींनी देशाचं प्रधानमंत्री झाल्यानंतर या देशामध्ये हरित क्रांती आणली, श्वेत क्रांती आणली, परमाणू तयार केलं आणि देशाला जगाच्या पाठीवर महासत्ताक बनवण्याचा निर्णय इंदिराजींनी त्या काळात केला। त्याच्यानंतर आणीबाणीच्या नंतरची जी परिस्थिती निर्माण झाली त्यानंतर याच भूमीमध्ये याच भूमीमध्ये इंदिराजींनी सभा घेतली आणि आपल्यासारख्या प्रचंड सहभाग त्यामध्ये इंदिराजींना मिळाला. विदर्भातल्या अकरा लोकसभा जागा तर त्या काळात आपण निवडून आणल्याच, पण संपूर्ण देशामध्ये त्याचा संदेश गेला आणि पुन्हा इंदिराजी बहुमतानं सत्तेमध्ये आली, त्या याच नागपूरच्या भूमिकेच्या माध्यमातून आली. आणि म्हणून हा मध्यवर्ती भारताचा भाग असल्यामुळे आज ही सभा या ठिकाणी या देशामध्ये आमचे नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुलजी गांधी यांचा संदेश पूर्ण देशाला जावा आणि आपलं स्लोगन याच्यामध्ये आहे की है तैयार हम, एक तानाशाह प्रवृत्तीला या देशातून सत्तेच्या बाहेर काढण्यासाठी है तैयार हम. आमच्या शेतकऱ्याला संपवण्याचं पाप भाजपचं केंद्रातलं सरकार करते आहे. शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी है तैयार हम. आमच्या देशातल्या युवकांना कायम बेरोजगार करून त्यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम जे भाजपच्या नीतीमुळे चाललं, त्या सगळ्या तरुण तरुणींना न्याय देण्यासाठी है तैयार हम. कामगारांना संपवण्याचं पाप केंद्रातल्या भाजपच्या आणि भाजप प्रणित राज्यामध्ये सुरू झालं, कामगाराला न्याय देण्यासाठी है तैयार हम. अशा विविध व्यवस्थेच्या माध्यमातून आणि जी लोकशाही आणि देशाचं संविधान संपवण्याचं काम भाजपच्या प्रवृत्तीमुळे देशात सुरू झालं, या देशाचं संविधान, या देशाचं लोकशाही, या देशाचा तिरंगा वाचवण्याचं काम काँग्रेस पक्ष करेल, है तैयार हम, असा हा संदेश या ठिकाणातून आपले नेते या ठिकाणी देणार आहेत. मी जास्त वेळ या ठिकाणी आपलं आणि आपल्या नेत्यांच्या याच्यातून मी घेणार नाही. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना सांगतो की इंदिराजींनी त्या काळामध्ये याच विदर्भाच्या जनतेला आवाज दिला आणि पूर्ण विदर्भातली जनता त्या काळामध्ये अकराच्या अकरा खासदार लोकसभेच्या या निवडून इथून पाठवलेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा वातावरण गेलं, पूर्ण देशात गेलं. तसंच इंदिराजीचे नातू या ठिकाणी आपल्याला जे देश तोडणारी लोक आहेत, आपसापसामध्ये तणाव निर्माण करणारी लोक आहेत, आपसापसामध्ये लोकांचं भांडण, जात धर्म याच्यामध्ये भांडण लावणाऱ्या जी व्यवस्था सत्तेमध्ये आहे त्या सत्तेच्या विरोधात मोहब्बतचा संदेश घेऊन, मोहब्बत की दुकान घेऊन आज इंदिराजीचे नातू राहुल गांधीजी इथं आलेले आहेत आणि त्यांनाही आपल्याला इंदिराजी सारखा साथ द्यायची आहे. हे आव्हान मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला करतोय. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद नाना पटोले जी.